किती सहज वळवला जातो आहे हा लाडू. आणि बघा त्याला किती सुंदर दिसतो आहे ना लाडू. याच्यामध्ये वापरलेली प्रत्येक गोष्ट आपण असं एका वेळेस खाऊ नाही शकत ना, म्हणून हे लाडू म्हणजे एक लाडू खाल्ला तर एका लाडूपासून तुम्हाला कितीतरी गोष्टी मिळू शकतात. आणि असे मस्त हे पौष्टिक आणि हे सुपर प्रीमियम क्वालिटी लाडू आहे ना, अगदीच चवीला पण अप्रतिम लागतात. बरेचदा मुलं जे आहे ते काही खाऊन जात नाही घरून, तर तेव्हा एक हा लाडू जरी दिला ना तो काय बसल्या बसल्या सुद्धा मुलं खाऊ शकतात. कारण माझी सिच्युएशन तशीच आहे, मुलांना सकाळी जायचं असतं तर काही खायला बघत नाही, तर हा पटकन एक लाडू देऊन द्यायचा किंवा डब्यात जरी दिला तरी ते एखाद्या वाहनात बसून खाऊ शकतात. इम्युनिटी वाढवणारे असे हे लाडू आहेत. याला तुम्ही बलवर्धक किंवा बुद्धिवर्धक लाडूसुद्धा म्हणू शकता. छोट्या मुलांना, मोठ्या मुलांना, कॉलेजमध्ये जाणाऱ्यांना, सगळ्यांसाठी किंवा मुलींसाठी, बायकांसाठी, डिलिव्हरी झालेल्या बायांसाठी, सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे हे लाडू. बरं, हे लाडू ज्यांना चावता येत नसेल ना तर त्यांनी हे लाडू घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, त्याचा छान असा चुरा पण होतो, तेही खाऊ शकतात. दहा ते पंधरा दिवस तुम्ही आरामात हे खाऊ शकता. मी दाखवते, हे लाडू अजिबात असे चिकट वगैरे होत नाही आणि बघा सहज हे लाडू तुटतात आणि सॉफ्ट तयार होतात. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आता सणांची रेलचेल सुरू झालेली आहे. जस्ट आता रक्षाबंधन आहे, सो म्हटलं चला काहीतरी हेल्दी ट्रीट तयार करावी. म्हणजे रक्षाबंधन तर आहे, नंतर गोकुळाष्टमी आहे, तेव्हाही कामात येईल आणि तेव्हा नाही कामात आला तर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, घरच्यासाठी तयार करू शकता. तर एवढे हेल्दी आजची ही रेसिपी आहे. आणि आज आपण सुक्या मेव्याचे लाडू तयार करतो आहे. अगदी म्हणजे गूळ आणि साखरेचा आपण अजिबात वापर केलेला नाही याच्यामध्ये. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी एक वाटी बदाम घेतलेले आहे आणि वजनाने म्हणाल तर हे शंभर ग्रॅम बदाम आहे. एक वाटी काजू घेऊन घेतलेले आणि हे काजू पण शंभर ग्रॅम आहे. तुम्ही तुमच्या घरातलं कुठलंही एक भांडं सेट करून त्याने सगळे मेजरमेंट घेऊ शकता. नंतर हे एक वाटी अक्रोड आहे, तर वजनाने म्हणाल तर हे पंच्याहत्तर ग्रॅम आहे, कारण हे थोडेसे हलके असतात त्याच्यामुळे वजनात जे आहे ते कमी भरतात. त्याच वाटीने एक वाटी पिस्ता घेऊन घेतलेला आणि वजनाने म्हणाल तर हा पंच्याहत्तर ग्रॅम आहे. अर्धा वाटी काळ्या मनुका घेतलेल्या आणि वजनाने म्हणाल तर ह्या पन्नास ग्रॅम आहेत.
आणि अर्धाच वाटी पिवळ्या मनुका घेऊन घेतलेल्या. तर ह्याही वजनाने म्हणाल तर पन्नास ग्रॅम आहे, म्हणजे टोटल मनुका आपल्या इथे शंभर ग्रॅम आहे. तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही कुठलेही एक वापरू शकता, पण काय दोघांचे गुणधर्म जरा वेगवेगळे आहेत म्हणून मी ह्या दोन प्रकारच्या घेऊन घेतलेल्या. त्यानंतर अर्धा वाटी आपण भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहे. भोपळा, पंपकिन किंवा कोहळं त्याच्या बिया आहेत ह्या. तर वजनाने म्हणाल तर हे पन्नास ग्रॅम आहे. नंतर ह्या खरबुजाच्या बिया आहे, याला मगज बी पण म्हणतात, तर हे पण आपण अर्धा वाटी घेतलेलं आहे. वजनाने म्हणाल तर पन्नास ग्रॅम आहे. आणि हे खसखस आहे, तर खसखससुद्धा आपण पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे आणि वजनाने म्हणाल तर अर्धा वाटी आहे. म्हणजे हे सगळं आपण सुपर फूड याच्यामध्ये वापरतो आहे. इथे मी काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, छोटे. त्याचप्रमाणे आपण काजूचे पण असे तुकडे करून घेतलेले, ते पण आपण असे छोटे छोटे काप करून घेतले. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि सगळ्यात आधी आपण खसखस भाजून घेऊ. तर या सिक्वेन्सनी हे सगळं भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं की सगळी भाजणी जी आहे ती आपली एकाच कढईमध्ये होते आणि भांडे भरत नाही. तर या खसखसला मंद आचेवरती छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खसखस जेवढी खमंग भाजल्या जाईल ना तर तेवढी त्याची टेस्ट जी आहे ते खूप छान येते. इथे आपली खसखस भाजून झालेली आहे, छान सुगंध यायला लागला आणि त्याचा रंग पण चेंज झालेला आहे. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मेजरिंग कपाने वन फोर्थ कप तूप घेऊन घेतलेलं आहे. तर यातलंच मी आता तूप वापरणार आहे. तर बघू शकता या छोट्या चमच्याने मी एक चमचा तूप याच्यामध्ये घालून घेतलेलं. वजनाने म्हणाल तर हे पन्नास ग्रॅम तूप आहे. आता मी त्याच्यामध्ये हे बदाम घालून घेते आणि या बदामाला आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमवरती भाजायचं आहे. हलकासा थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊ. असं वन बाय वन भाजून घेतलं ना आपण तर व्यवस्थित भाजलं जातं. कारण काय होतं ना की बदाम जे आहे थोडं भाजायला वेळ घेतात, मग सगळे ड्रायफ्रूट्स एका वेळेस टाकले की प्रॉपर ते भाजल्या जात नाही. म्हणून जर प्रॉपर भाजून घ्यायचे असेल तर असे वन बाय वन भाजून घ्या किंवा एका सोबत पण तुम्ही भाजू शकता. आपण जेही ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे ना ते सगळे मंद आचेवरती भाजून घेऊ, कारण आतपर्यंत असं त्याला थोडासा क्रंचीनेस यायला पाहिजे किंवा असा खमंगपणा जो आहे तो आतपर्यंत यायला पाहिजे. काय होतं, हाय फ्लेमवर भाजून घेतले ना तर वरवरती असे ते भाजले जातात पण आतपर्यंत ते भाजल्या जात नाही आणि मग त्याची टेस्ट जी आहे ती पाहिजे ती मिळत नाही. इथे बदामाचा हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि छान सुगंध पण येतो याच्यामधून. आता आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. या कढईला थोडेसे कण लागलेले असतात, ते थोडंसं कापडाच्या साहाय्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं, कारण आपण जेव्हा दुसरं जिन्नस भाजून याच्यामध्ये तर ते पूर्वीचं जे भाजलेलं आहे ते जळून नको जायला. परत त्याच्यामध्ये आपण तेवढंच तूप टाकून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि हे काजू घालून घेऊ आणि या काजूला पण मंद आचेवरती बदामाप्रमाणेच आपण भाजून घेऊ. आपले काजू पण भाजून झालेले आहे आणि हे पण आपण ज्यात बदाम काढले ना त्याच्यामध्येच टाकून देऊ.
आणि हा पिस्ता त्याच्यामध्ये टाकून देऊया. आणि या पिस्त्याला पण आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असे भाजून घेतल्यामुळे लाडू जे आहे ते बरेच दिवस टिकतात. एक लाडूला खमंगपणा पण येतो. इथे आपला पिस्ता पण भाजून झालेला आहे आणि हाही आपण त्या काजू बदामामध्ये टाकून घेऊ. आणि आता आपण हे अक्रोड भाजून घेऊया. याला पण मंद आचेवरती छान एक सुगंध सुटेपर्यंत किंवा हलकासा याचा रंग चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आणि इथे आपले हे अक्रोड पण भाजून झालेले आहे आणि त्याच भांड्यात आपण हे पण टाकून देऊ. त्यानंतर ह्या भोपळ्याच्या आपण भाजून घेऊ. याला थोडंसं मी गरम होऊ देते, कारण ह्या बिया थोड्या मोठ्या असतात ना, जाड्या. आपण सोबतच भाजणार आहोत दोन्ही बिया. आता ह्या बिया अशा गरम झाल्या की त्यानंतर आपण ह्या खरबुजाच्या टाकून देऊ, कारण त्या थोड्या छोट्या असतात. आणि आता याला छान असं तडतडेपर्यंत आपण भाजून घेऊ या दोन्ही बियांना. पण मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं, हाय फ्लेमवरती नाही. ह्या बिया छान अशा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. ह्या बिया इथे छान फुललेल्या आहे आणि ह्या पण भाजून झालेल्या आहे आणि ह्या पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ते सगळं आपण मिक्स करून घेऊ. ते पुसून घ्यायचं, म्हणजे पहिलेचे कण जे आहे ते जळणार नाही. आता परत त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया, दीड चमचा टाकलेलं मी. आणि आता आपण याच्यामध्ये मनुका घालून घेऊ. तर या मनुकाला ना खूप भाजून नाही घ्यायचं, अगदी थोडा वेळ फक्त यातला परतवून घ्यायचं आहे, असं एकदम फुलेपर्यंत नाही भाजून घ्यायचं. म्हणून तूप जे आहे ते खूप जास्त नका टाकून घेऊ याच्यामध्ये, कारण खूप जास्त तूप टाकलं की पटकन त्या फुलून येतात. मी ह्या मनुका अगदी एक मिनिटापेक्षा कमी वेळ याच्यामध्ये परतवून घेतलेल्या आणि असं आपल्याला जाणवतं थोडंसं ते फुलायला लागलं ना की त्याचा रंग थोडासा चेंज व्हायला सुरुवात होते. आता हे पण मी त्याच टोपामध्ये टाकून घेते. हे आपण सॉफ्टवाला खजूर घेऊन घेतलेला आहे. तर या खजुरामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आणि या खजुराचे पण आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्ही हाताच्या साहाय्याने करू शकता. हा जो पाठीमागचा पोर्शन आहे हा पण काढून टाकायचा. तर तुम्ही याचे तुकडे जे आहे ते चाकूनी कट करू शकता किंवा हाताच्या साहाय्याने पण असे तोडून घेऊ शकता. आता हे शिल्लक राहिलेलं सगळं तूप मी कढईमध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये हा खजूर घालून घेऊया. तर या खजुराला चाकूच्या साहाय्याने मी असं छान बारीक बारीक कापून घेतलेलं हे मिक्स करून घेऊया त्या तुपामध्ये आणि याला छान सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची. याच्यासाठी ना सॉफ्टवालेच खजूर घ्यायचे. तुम्ही याच्याऐवजी गूळ पण घालू शकता. आणि तुम्ही बघू शकता हे छान असं सॉफ्ट झालेलं आहे. जस्ट तीन ते चार मिनिट झालेले आहे मी याच्यामध्ये हे परतवून घेतलं असं आणि मस्त हे सॉफ्ट तयार झालेलं आहे बघ. आता आपण इथे गॅस जो आहे तो बंद करून देऊया. हे जे आपण सगळे भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ना त्याच्यामध्ये मी टाकून घेते.
गॅस बंद केल्यानंतर मी टाकलेले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं हलकंसं मिक्स करून घेते याच्यामध्ये, कारण हे चमच्याने मिक्स होणार नाही, हे आपल्याला हातानेच मिक्स करावं लागेल, कारण खजूर जे आहे ते आपले स्टिकी असतात. खसखस भाजून घेतली होती ना, ती खसखस पण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे सगळं मी दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही काढू शकता, त्याच्यामध्ये काढून घेते, कारण ही कढई जी आहे ती गरम आहे. आणि आता आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून, थोडंसं थंड झालं म्हणजे आपल्याला हाताला सहन करण्या एवढं की मग आपण हे हाताने मिक्स करू. मला वाटते मी आपण खजूर किती घातलेले हे सांगितलं नाही, तर खजूर जे आहे ते अर्धा किलो घालून घेतले, पाचशे ग्रॅम. म्हणजे मोस्टली आपलं हे जे आहे ना हे सहाशे ग्रॅम टोटल झालं होतं आपले सगळे सीड्स आणि ड्रायफ्रूट्स वगैरे. तर चारशे ते पाचशे ग्राम एवढे तुम्ही खजूर याच्यामध्ये घालू शकता, कारण त्याचे लाडू बनले पाहिजे, तर त्यानुसारच आपल्याला घालायचे आहे. थोडंसं टेम्परेचर जे आहे ते डाऊन झालेलं आहे. सो आपण आता हे हाताने मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही नारळाचे तुकडे पण घालू शकता. ज्याप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स असे छोटे छोटे कट करून घेतले ना, तसेच सुकं नारळ जे आहे ते कापून सालासहित घ्यायचं पाठीमागच्या, आणि छान त्याचे छोटे छोटे असे काप करायचे आणि तेही मस्त असं गुलाबीसर रंगावरती भाजून घ्यायचे. तेही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तुम्ही बघू शकता आपले सगळे ड्रायफ्रूट्स किती छान बाइंड झालेले आहे आणि काय मस्त दिसते हे. आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर तुम्हाला पाहिजे त्या साईजचे पाहिजे तेवढे तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. तर आता हे सगळे हेवी आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये छान भरपूर सगळेच ड्रायफ्रूट्स वापरलेले आहे, म्हणून खूप मोठे करू नका, मीडियम साईजचे करून घेऊ आपण. म्हणजे रोज एक जरी खाल्ला ना तर त्याचं बेनिफिट तुम्हाला मिळतं. तर बघू शकता मी अशा पद्धतीने याचे लाडू तयार करून घेते आणि बघू शकता किती सुंदर असा लाडू दिसतो आहे आपला. पटापट लाडू वळवून घेऊ, म्हणजे थोडंसं कोमट असेल ना तर तेव्हाच याचे लाडू असे पटापट वळवून घ्यायचे. मला जर एकसारखे लाडू पाहिजे असेल ना तर काय करायचं, मेजरिंग कप घेतलाय वन फोर्थ याचा, तर त्याच्यामध्ये मी अंदाजाने टाकते की मी एवढं भरलंय, तर मी सगळं असं सारण जे आहे ना याच्यामध्ये भरून असे गोळे तयार करून ठेवून देणार आहे. म्हणजे काय होईल, आपले लाडू सगळे एकसारखे होते आणि मग त्याला गोल गोल वळवून घेणार आहे. हे लाडू अजिबात असे चिकट वगैरे होत नाही आणि बघा सहज हे लाडू तुटतात. थोडासा स्टिकीनेस याला असतो, पण तो स्टिकीनेस जो आहे तो खजुराचा आहे, पण खायला एकदम सॉफ्ट लागतात आणि अप्रतिम चवीचे हे लाडू तयार होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.